तळोदा बाजार समितीत व्यापारी गाळ्यांचे आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते भूमिपूजन संपन्न. तळोदा येथे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी गाळ्यांच्या बांधकामाचे भूमिपूजन आज शनिवारी सकाळी पार पडले. कार्यक्रमाचे उद्घाटन शहादा तळोदा विधानसभा क्षेत्राचे आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते झाले. या सोहळ्यात बाजार समिती संचालक मंडळाचे सभापती व इतर मान्यवर उपस्थित होते.
तळोदा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या रोडला लागून असलेल्या मालकीच्या जमिनीमध्ये आज व्यापारी गाळ्यांचं त्या ठिकाणी भूमिपूजन या ठिकाणी केलं आहे. येणाऱ्या काळामध्ये हा रस्ताही सिमेंट कॉन्क्रीट करून होतोय आणि मार्केटला एक उत्पन्नाचं स्रोत म्हणून हे गाळे आम्ही बांधू. त्या ठिकाणी बरेचसे बाजूला कोर्ट देखील आहे आणि मेन रस्ता असल्या कारणाने नंदुरबार जाणार आहे, म्हणून हे जे गाळे बांधले जातील त्यांचं चांगलं उत्पन्न ह्या कृषी उत्पन्न बाजार समितीला मिळेल, उत्पन्न साधन त्या ठिकाणी चांगलं निर्माण होणार आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी सर्वानुमते आणि टेंडर करून जी काही प्रोसेस आहे ते प्रोसेस पूर्ण करून या ठिकाणी गाळ्याचं भूमिपूजन केलेलं आहे आणि आता लवकर कामाला सुरुवात होणार आहे. धन्यवाद.